निशाणा तुला दिसला ना.
ए थांब थांब, असं नाही अजिबात.
आता आलोय निसर्ग धाबा. आम्ही बिर्याणी न्यायला आलोय. मस्त गाडी पार्किंगला लावलंय. हे बघा माझी बाबडी.
त्यांची बाबडी.
ही बघ.
झुमकर ना बाबडी. आणि पापड.
रस प्यायला ये म्हणलं माय उसाचा.
रस प्यायला ये म्हणलं माय. मित्रांनो, आमची ऑर्डरसुद्धा झाली आणि आम्ही आता बिर्याणी घेऊन जातो डायरेक्ट पेज नदीवरती. फुल एन्जॉय. आमचा बिलसुद्धा बघू शकतात किती झाला आहे, तरी 970 का किती झाला माहीत नाही ते. चला, ते आपल्यालाच काय ते. आता माझी बबडी बघू शकतात. आता आम्ही अंडा पोय पोय शॉपिंग काय काय निघले, बिसलेरी घेतात आणि काय बोलायचंय. देखो कैसे जा रहे लोग.
बिजलीची नक्षी अंबरा सहसत्या लाटा भिजलेल्या वाटा.
आणि बिर्याणी बिर्याणी घेऊन आलोय खायला. बघू शकता कसे जतल. अरे बाबा, हे आला ने. अंदाज नाही रे आमचा. पाहिजे का? नको ना तुला? पोट भरला बघून तुझा. आम्ही आता खातो, तुझ्या तोंडाला पाणी.
अबे साले.
गाड्या सुटल्या. सुंदर लढत चालू झाली. दोन गाड्या सुंदर पळतात. मथुर की बकासूर, सोनिया की महबूब. सुंदर लढत आहे. महबूब की बकासूर, सोनिया की बकासूर आणि सोनिया बकासूर, बकासूर की सोनिया. होत्याच नव्हतं झालं.
A few moments later.
परशार चाले उडी मार.
चिंब पावसाची ओली.